नमस्कार. गुढीपाडवा म्हटलं की येते गुढीपूजन, रांगोळ्या, भरजरी पोशाख, गोडधोड, भगवे ध्वज आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नववर्षाच्या शुभेच्छा. हो, हिंदू नववर्षाच्या शुभेच्छा. जसा हिंदूंचा कुठलाही सण हा मौजमजेचा विषय नाही, तर मांगल्य, पावित्र्य, चैतन्य यांचा आनंद सोहळा आहे, तसाच गुढीपाडवाही आहे. आणि त्यातही गुढीपाडव्याचं एक अधिक वैशिष्ट्य म्हणजे हा केवळ हे सारे घेऊन येत नाही, तर हा काळाची प्रत्यक्ष जाणीव करून देऊन जीवाला अधिकाधिक अंतर्मुख करतो. जेव्हा नवीन वर्षाचा संबंध येतो तेव्हा साहजिकच काळाचा संबंध येतो. गुढीपाडव्याच्या धार्मिक कृतीत म्हणूनच अभ्यंग स्नान करताना देशकाल कथन ही कृती करावयास सांगितलेली आहे. हे देशकाल कथन ना केवळ प्राचीन हिंदू संस्कृतीच्या महानतेने आपल्याला अवाक करते, तर अतिप्रचंड काळाच्या पार्श्वभूमीवर आपल्या सूक्ष्मतम अस्तित्वाची जाणीवही करून देत असते. ब्रह्मदेवाचा जन्म झाल्यापासून आत्तापर्यंत ब्रह्मदेवाची किती वर्ष झाली, कोणत्या वर्षातील कोणते आणि कितवे मन्वंतर चालू आहे, या सर्वांचा उल्लेख म्हणजेच देशकाल कथन होय. श्रीमद भागवत पुराणात भारतीय कालमापन पद्धती तिसऱ्या स्कंधातील अकराव्या अध्यायात सांगितलेली आहे. या अध्यायामध्ये मैत्रेय ऋषी विदुर यांना काळाचे परिमाण समजून सांगतात. ते असे: दोन परमाणू मिळून एक अणू सिद्ध होतो, तीन अणू मिळून एक त्रसरेणू निर्माण होतो. त्रसरेणू म्हणजे झरोक्यातून येणाऱ्या सूर्यकिरणांच्या प्रकाशात जे उडताना दिसतात ते. असे तीन त्रसरेणू पार करण्यासाठी सूर्यकिरणाला जेवढा वेळ लागतो त्याला त्रुटी म्हणतात. त्याला शंभराने गुणले की त्याला वेध म्हणतात. तीन वेध म्हणजे एक लव, तीन लव म्हणजे एक निमिष, तीन निमिष म्हणजे एक क्षण, पाच क्षण म्हणजे एक काष्ठा, पंधरा काष्ठा म्हणजे एक लघु, पंधरा लघु म्हणजे एक नाडिका, दोन नाडिका म्हणजे एक मुहूर्त, सहा किंवा सात नाडिका यांचा एक प्रहर, एक दिवस किंवा रात्र यात प्रत्येकी चार प्रहर येतात. पंधरा दिवसांचा एक पक्ष आणि दोन पक्षांचा एक मास, दोन मासांचा एक ऋतू आणि सहा मासांचे एक आयन असते. दोन आयन म्हणजेच उत्तरायण आणि दक्षिणायन हे दोन्ही मिळून एक वर्ष बनते. मानवाचे हे एक वर्ष देवतांसाठी एक दिवस आणि एक रात्र असते. तर असे हे देशकाल कथन हिंदू धर्मातील एक अद्वितीय आणि अलौकिक कालमापन पद्धतीचे दर्शन घडवते.